नमस्ते. आश्चर्याने भरलेल्या दिवसासाठी तयार आहात का? आज मी तुम्हाला माझ्या सर्वात आवडत्या प्रवासात घेऊन जात आहे, पुण्यातील लपलेली ठिकाणे शोधायला. pune फक्त महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी नाही, हे एक असं शहर आहे जिथे भूतकाळातील कथा आणि आजची ऊर्जा एकत्र येते. शनिवारवाडा आणि मिसळ पावबद्दल सगळ्यांनी ऐकलं असेल, पण माझ्यावर विश्वास ठेवा, पुण्याला एक अशी गुप्त बाजू आहे जी बहुतेक पर्यटकांना कधीच दिसत नाही. चला, गर्दी मागे सोडूया. माझे काही सर्वोत्तम शोध म्हणजे शांत रस्त्यांवर लपलेली छोटी कॅफे, क्वचितच कुणी भेट देणारी अनोखी म्युझियम्स आणि अचानक दिसणारे आर्ट शोज. इथल्या प्रत्येक कोपऱ्यात एक गोष्ट आहे, जर तुम्हाला ती कुठे शोधायची हे माहीत असेल. आणि मला अशा गोष्टींचा शोध घ्यायला खूप आवडतं. एक ठिकाण जे माझ्या लक्षात राहिलं, ओशो इंटरनॅशनल मेडिटेशन रिसॉर्ट. मंत्रोच्चार आणि कोवळ्या सकाळच्या प्रकाशात जागं होणं, झाडांनी वेढलेलं हे शहराच्या धावपळीवर पॉज दाबण्यासारखं आहे. मी उत्सुकतेने तिथे गेले, पण तिथून पुण्याच्या आध्यात्मिक आत्म्याशी जोडले जाऊन पूर्णपणे ताजेतवाने होऊन बाहेर पडले. म्हणूनच मी म्हणते, pune फक्त एक ठिकाण नाही, तो एक अनुभव आहे. इतिहास, खाद्यपदार्थ, कला आणि शांतता सगळं एकाच शहरात. जर तुम्हाला माझ्यासोबत फिरण्याचा आनंद मिळाला असेल तर लाईक करा, तुमची आवडती पुण्यातील ठिकाणे खाली सांगा आणि अशाच अजून प्रवासासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू.